ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येताना पाहायला मिळते. अतिरेकी हल्ल्याचं सावट अमरनाथ यात्रावर आहे आणि त्यामुळे ही तर बातमी महत्त्वाची आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं मराठा आरक्षणावर सुप्रीम कोर्टात 7 ऑगस्टला सुनावणी होणार आहे. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मराठा आरक्षणावर 7 ऑगस्टला सुप्रीम कोर्टात सुनावणी केली जाणार आहे. या संदर्भातला निर्णय आल्यानंतर मात्र एक याचिका सुद्धा दाखल करण्यात आलेली होती. अखेर सुप्रीम कोर्टात 7 ऑगस्टला आता ही सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षणावर सुप्रीम कोर्टात 7 ऑगस्टला सुनावणी होईल. त्यामुळे 7 ऑगस्टला नेमकं काय होतं हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली होती. अखेर 7 ऑगस्ट हा दिवस निश्चित करण्यात आला आणि सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणासंदर्भात सुनावणी होणार आहे. हे आरक्षण किती टक्के असावं, बरं ते असलं तर कुठल्या चौकटीत दिलं जावं, ते वैध आहे की अवैध आहे या संदर्भात ही सुनावणी होईल. मराठा आरक्षणावर सुप्रीम कोर्टात 7 ऑगस्टला ही सुनावणी होणार आहे आणि त्यामुळे तमाम मराठा समाजाचं या आरक्षणासंदर्भातल्या सुनावणीकडे लक्ष लागलेलं आहे. 7 ऑगस्टला सुप्रीम कोर्टात या सुनावणीला सुरुवात होणार आहे. यावेळची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय समोर आल्यानंतर मात्र अनेकांनी आक्षेप घेतलेला होता. अखेर 7 ऑगस्टला या संदर्भात सुनावणी होणार आहे. वळूया पुढल्या बातमीकडे. पुढची बातमी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. अतिरेकी हल्ल्याचं सावट आहे अमरनाथ यात्रेवर आणि त्यामुळे ही यात्रा तडकाफडकी रद्द करण्यात आली. काश्मीरमधल्या हॉटेल सुद्धा आता रिकामी केले जात आहेत, त्यामुळे श्रीनगरमधल्या NITला रिकामं केलं जात आहे. काश्मीर खोऱ्यात तैनात असलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांच्या सुट्ट्या सुद्धा रद्द करण्यात आल्या, तर नव्यानं सुट्ट्या न देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. काश्मीरमध्ये मोठ्या संख्येनं जवानांची संख्या वाढवण्यात आलेली आहे. लोकांमध्ये चिंता आहे, भीतीचं वातावरण आहे. अनेक पर्यटक इथे दाखल होत असतात, पण दहशतवादी हल्ला होण्याचा धोका असल्यामुळे जम्मू काश्मीर प्रशासनानं अमरनाथ यात्रेकरूंना तात्काळ काश्मीर सोडण्यास सांगितलंय. या यात्रेचा टप्पा 15 ऑगस्टला संपणार होता, मात्र तत्पूर्वीच ही यात्रा थांबवण्यात आली, स्थगित करण्यात आली आणि त्यानंतर मात्र अनेक हॉटेल सुद्धा आता जम्मू काश्मीरमधले रिते केले जात आहेत, कारण अमरनाथ यात्रा मार्गावर भूसुरुंग सुद्धा सापडलेले होते.
अगर कुछ होगा, हम तो कुछ ना होने की गुंजाइश में लगे हुए हैं ना। हम तो कह रहे हैं कुछ नहीं होना चाहिए। जो वादे इस रियासत के साथ हुए हैं, जो वादे इस रियासत के लोगों के साथ हुए हैं, उन वादों को बराबर रखना है। ये कोई टाइम बाउंड वादे तो नहीं थे ना। हमसे ये तो नहीं कहा गया था आप इल्हाक करो और 70 साल के बाद जो है जिन शर्तों पे इल्हाक हुआ उनको हम तब्दील करेंगे।
दरम्यान काश्मीरमध्ये झालेल्या दोन वेगवेगळ्या चकमकीमध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात लष्कराला यश आलं. शोपियानमध्ये झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार झाले. यातल्या एका दहशतवाद्याची ओळख पटली आहे, तर एकाचं नाव अद्यापही कळू शकलेलं नाही आहे. ज्याची ओळख पटली आहे त्याचं नाव झिनत उल इस्लाम नायकू. नायकू हा जैश ए मोहम्मदचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी होता. काश्मीर खोऱ्यातल्या अनेक घातपाती कारवायांमध्ये त्याचा सहभाग होता, हात होता. सलग दुसऱ्या दिवशी शोपियानमध्ये चकमक झाली. दुसरी चकमक बारामुल्लात झालेली आहे. बारामुल्ला जिल्ह्यातल्या सोपोरमध्ये झाली आहे आणि त्यात एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात लष्कराला यश आलंय. यानंतर वळूया राजकीय वर्तुळातल्या घडामोडींकडे, कारण विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्यामुळे सगळ्यांनीच मोर्चे बांधणी करायला सुरुवात केलेली आहे. सत्ताधारी यात्रा काढतायत तर त्याचबरोबर विरोधक सुद्धा अनेक यात्रा काढत या यात्रेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. उर्वरित बातम्या या संदर्भातल्या राजकीय वर्तुळातल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाजनादेश यात्रेदरम्यान लोकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विरोधकांवर सुद्धा चांगली तोफ डागली आहे. विरोधी पक्षांची असलेली परिस्थिती लोकशाहीसाठी योग्य नाहीये अशी टीका मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर केली. तर यावेळी मात्र चंद्रकांत पाटील यांच्या संदर्भात विचारलं असता दादा काय बोलले याबद्दल माझं त्यांच्याशी काहीच बोलणं झालं नाही. आमच्या पक्षात निवडून आलेले आमदार आणि केंद्रीय नेतृत्व मुख्यमंत्री ठरवत असतात आणि सध्या तरी मी मुख्यमंत्री आहे, तुमची कृपा आणि आशीर्वाद असतील तर मी पुन्हा मुख्यमंत्री होईल. दादा आत्ताच प्रदेशाध्यक्ष झाले आहेत आणि त्यांना स्थैर्य मिळू दे असं मुख्यमंत्री म्हणतायत. ऐकूया.
न्यायालयाच्या निर्णयामुळे कदाचित काही जिल्ह्यांमध्ये ओबीसीच्या किंवा बीसीसीच्या नागरिकाचा मागास प्रवर्गाच्या ज्या जागा कमी झाल्या असत्या, आम्ही कायदा करून त्या जागा रिस्टोर केल्या आहेत, किंबहुना त्यामध्ये वाढ होईल पण कमतरता होणार नाही, हे आम्ही एन्श्योर केलं. आता हे काही लोकांच्या लक्षातच आलं नाही आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी असे कमेंट्स केले की ओबीसीच्या जागा कमी झाल्या. हे राज्य सरकार जोपर्यंत आहे तोपर्यंत ओबीसींना आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रोटेक्ट करू. आमचे आमदार आणि आमचं केंद्रीय नेतृत्व ठरवतं तेच त्या ठिकाणी मुख्यमंत्री होतात.
त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय त्या ठिकाणी होत असतात. आज मी मुख्यमंत्री आहे.
कुर्ला रेल्वे स्थानक परिसरामध्ये रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली होती आणि त्याचमुळं प्रवासी आता मिळेल त्या वाहनांनी आपल्या घरी जायचा प्रयत्न करताना आपल्याला दिसून येते. मुंबईच्या दादर परिसरामध्ये आहोत आणि आपण बघतोय वाहतूक रेल्वेची विस्कळीत झाल्यानंतर आता प्रत्येक वाहनांच्या माध्यमातून वाहनांना हाक देताना लोक या ठिकाणी रस्त्यावर आले आहेत. बसेस सुद्धा खचाखच भरून या ठिकाणावरनं जात आहे आणि त्यामुळं घरी पोहोचण्यासाठी शर्तीचे प्रयत्न कामावरून परत जाणाऱ्या चाकरमान्यांना करावे लागतात. आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही काय सांगाल, कधीपासून इथे आलात आणि आज काय परिस्थिती अनुभवताय?
मी 3:15 वाजल्यापासून इथं दादर ईस्टला उभा आहे. एक पण गाडी अशी मिळत नाही आहे. पूर्ण गाड्या पूर्ण भरून चाललेल्या आहेत. आता मी जाणार आहे कल्याणला, तर टॅक्सीवाले इतर गाड्यांना विचारलं असं ते पर हेड 200 रुपये 300 रुपये सांगतात. आणि हा एक वर्षाचाच त्रास नाही, आता प्रत्येक वर्षी हा त्रास आहे. पावसाळ्यात नेहमी त्रास असतो हा ट्रेनचा आणि ह्या वर्षी तसंच झालं आहे. या वर्षी तर दुसरी वेळ ही गाड्या बंद पडायची.
तू कधीपासून इथे आहे आणि काय त्रास जाणवतोय?
3 वाजल्यापासून गाड्यांची वाट बघतोय, गाडी कोणती थांबाय मागत नाही.